नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. आज माऊलीची वारी माळशिरसवरून वेळापूर इथपर्यंतचा एकोणीस किलोमीटरचा प्रवास करते. वाटेमध्ये अनेक ठिकाणं लागतात, विश्रांतीची ठिकाणे लागतात, परंतु आजचं वैशिष्ट्य म्हणजे वेळापूरचा मुक्काम माऊलीचा. एकोणीस किलोमीटर हे भक्त चालतात आणि या वेळापूरचा जो इतिहास आहे, याला जो धार्मिक आणि ऐतिहासिक वारसा आहे, याच्याबद्दलचं थोडं आपण आजच्या या भागामध्ये वारी विशेष अभंगवाणीमध्ये जाणून घेणार आहोत. एक चार पाच मिनिटामध्ये या वेळापूरची माहिती मी आपल्याला मला ज्ञात आहे त्याप्रमाणे सांगणार आहे. तर हे वेळापूर नेमकं काय आहे, इथेच माऊली का थांबते, याला ऐतिहासिक किंवा धार्मिक वारसा असा कोणता आहे, याच्याबद्दल आज आपण जाणून घेऊया, ऐकूया. वेळापूर हे देवगिरींचा राजा यादव, या यादव राजाच्या काळामध्ये वेळापूर हे गाव प्रामुख्याने भरभराटीला आले. खूप वर्षापूर्वी वेळापूरचे स्थान जसे बदलत गेले तसे नावही बदलत गेले. यादवांच्या काळापर्यंत वेळापूरचे नाव एकचक्र नगर असं होतं. महाभारताचा कालावधी पाच वर्षा पाच हजार वर्षापूर्वीचा आहे. त्या काळी दक्षिणेकडचा भाग दंडकारण्य म्हणून ओळखला जायचा. यावरून वेळापूरचा भागही दंडकारण्यात समाविष्ट होता आणि या दंडकारण्यात अनेक ऋषीमुनींनी तपश्चर्या केलेली आहे. म्हणजेच फार प्राचीन काळापासून ही भूमी तपोभूमी, पावनभूमी अशी आहे. शांडिल्य ऋषीसह अनेकांनी येथे म्हणजे वेळापूरच्या ठिकाणी तपश्चर्या केलेली आहे असे परंपरेप्रमाणे मानले जाते. महाभारत ते यादव काल या कालावधीमध्ये वेळापूरबाबतचे असे पुरावे उपलब्ध नाहीत, लेखी पुरावे उपलब्ध नाहीत, म्हणजे कौरव पांडवाच्या काळापासूनचे. परंतु देवगिरीच्या राजापासूनचे कागदोपत्री पुरावे मात्र वेळापूरच्या बाबत उपलब्ध आहेत. यादव कालापासून म्हणजे इसवी सन तेराशे पासूनचे पुरावे या ठिकाणी जपून ठेवलेले आहेत, आढळून येतात. देवगिरीची दक्षिण सीमा म्हणजे वेळापूर. वेळ म्हणजे सीमा आणि पूर म्हणजे भोवती तटबंदी असलेले गाव. यावरून वेळापूर हे नाव या गावास यादवांच्या काळात मिळाले असा इतिहास सांगतो.
माणदेश व इतर भागावर लक्ष ठेवण्यासाठी वेळापूर येथे उपराजधानीप्रमाणे यादवांचे लष्कराचे ठाणे होते व यादवांच्या वतीने या ठाण्याचा कारभार बाईदेव राणा हे पाहत होते. एक मध्यवर्ती लष्करी ठाणे म्हणून वेळापूरला अनन्यसाधारण महत्त्व होते. म्हणजे हे यादव राजाचं उपराजधानीचं शहर होतं पूर्वी. त्या काळात सर्वच दृष्टीने वेळापूर भरभराटीस आले होते. त्या काळात पर्यटन पर्यटन स्थळ म्हणा किंवा सांस्कृतिक केंद्र म्हणा, येथील श्री अर्धनारी नटेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार केला गेला. या जीर्णोद्धाराचा संकल्पक बाईदेव राणा हे होते, म्हणजे सरदार यादव राजांचे राजे. स्वतःच्या अधिकारात त्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. शिलालेखातील उल्लेख पाहता पूर्वी हे मंदिर होते, पण स्वरूप छोटे होते. म्हणजे मुख्य गाभारा आणि त्यामध्ये पिंड आणि आतील नंदी, तोही उघड्यावर एवढेच असावे. नंतर सर्व बाजूंनी याचा जीर्णोद्धार या बाईदेव राणा यांनी केला. कारण इतरत्र सर्व बाजूनी जीर्णोद्धार झाल्यानंतर बाहेरच्या नंदीची प्राणप्रतिष्ठा त्यांनी केली. कारण इतरत्र कोणत्याही महादेवाच्या मंदिरासमोर दोन नंदी नाहीत, परंतु वेळापूरच्या महादेवाच्या मंदिरासमोर दोन नंदी आहेत. आपण कधी गेलात वारीमध्ये तर नक्की दर्शनाला जाऊ शकता. मंदिरासमोरच पाण्याचे एक मोठे कुंड आहे. बाराही महिने यामध्ये पाणी असते. डाव्या बाजूला एक गोमुख असून पहिल्या पायरीजवळ एक शिलालेख कोरलेला आहे. यामध्ये उजव्या बाजूला असणाऱ्या पाच सहा मंदिरामध्ये नागदेवता, गणेश यांच्या मूर्ती आहेत. तर डाव्या बाजूला एक छोटेसे मंदिर असून त्यामध्ये एक पिंड आहे. मंदिरातील बहुतांशी मूर्ती पुरातत्व खात्याने जवळच बांधलेल्या संग्रहालयात जपून ठेवलेल्या आहेत. मुख्य दरवाजासमोरच एक नदीची नंदीची सरासरी आकारमानापेक्षा मोठी मूर्ती आहे. गाभाऱ्यातील दरवाजावर गजलक्ष्मी कोरलेली आहे व हे सुद्धा आपल्यामध्ये एकमेव असा उल्लेख करण्यासारखे आहे. कारण शक्यतो मंदिराच्या गाभाऱ्याच्या दरवाजावर गणपती कोरलेला असतो, परंतु वेळापूरच्या मंदिराच्या गाभाऱ्यावर गजलक्ष्मी कोरलेली आहे. हे एक वैशिष्ट्य आहे. त्यानंतर गाभाऱ्याच्या दरवाजावर उजव्या बाजूला एक छोटेसे मंदिर भग्नावस्थेत अजूनही उभे आहे. आसपासच्या अनेक मंदिरात वेगवेगळ्या आकाराच्या अनेक पिंडी आहेत. मंदिरातील मूर्ती अतिशय देखणी असून तात्कालीन कलेचा एक अद्वितीय नमुना म्हणता येईल. पांढऱ्या शुभ्र वस्त्रात असणारी ही मूर्ती मूर्तीच्या वरील भागात गोलाकार सप्तऋषींच्या प्रतिमा कोरलेल्या असून मध्यभागी कीर्तिमुख आहे. पार्वतीच्या पायावर एक चक्र आहे, तर पायाच्या बाजूला गणपती आहे.
तर पायाच्या बाजूला एक गणपती असून एक पुरातन ऋषी यांच्या प्रतिमा आहेत. असा हा वेळापूरचा इतिहास आहे. आणि या वेळापूरच्या मूर्तीचं एक वैशिष्ट्य असं आहे की या वेळापूरच्या मूर्तीच्या अंगावरून आपल्या हाताचा स्पर्श झाल्यानंतर त्याच्या अंगावरून जर हात फिरवला तर हात फिरवणाऱ्याच्या कानात सप्तस्वराचे आवाज ऐकू येतात. आजही हा चमत्कार वेळापूर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. अशा प्रकारे या वेळापूरचं महत्त्व आणि या ठिकाणी माऊली आज मुक्कामाला थांबते. वेळापूरला जाण्यापूर्वी माळशिरसहून निघाल्यानंतर त्या शिवारामध्ये एक वारकरी बांधवांचं आश्वासहित रिंगण होतं आणि नंतर मग माऊलींची पालखी वेळापूर या गावी मुक्कामाला होते, त्याच्या मुक्कामाला येते. त्याच्याबद्दलची अभंग रचना आज आपण या ठिकाणी ऐकणार आहोत. ऐकूया आज आपण वेळापूरची ही वारीची अभंग रचना. माळशिरस हा तालुका जयाचा, सोलापूर त्याचा जिल्हा असे, वारी मार्गावर वेळापूर गाव, पूर्वी याचे नाव वेगळेच. तीच कथा मी अभंगवाणीमधून गुंफलेली आहे. एक चक्रनगर गाव हे नावाचे, पूर्वी कौरवांचे राज्य येथे. महाभारत काळामध्ये एक चक्रनगर अशा प्रकारचा उल्लेख या दंडकारण्यातल्या वस्तीमधला होता. दंडकारण्याचा इथे काही भाग होती यज्ञयाग आश्रमात. इथे तप केले शांडिल्य ऋषीने, आणि करी आणि काही मुनी बहु येथे. इथे तप केले शांडिल्य ऋषीनी, आणि काही मुनी बहु येथे. पुढे येथे राज्य यादवांचे आले, त्यांनी नाव दिले वेळापूर. यादवांचा राजा देवराव यांची लष्कर तळाची इथे जागा. उपराजधानी दर्जा या गावाचा, उपराजधानी दर्जा या गावाचा भाग भोवतीचा तटबंदी. सन तेराशेत बांधिले मंदिर देवनटेश्वर अर्धनारी. म्हणजे जवळजवळ साडेसातशे वर्षापूर्वीचा इतिहास कागदोपत्री या वेळापूर गावाचा आहे. वर्षे झाली त्यास सातशे पन्नास, यादवांचे खास दैवत हे. अर्धनारी नटेश्वराची ही मूर्ती यादवांचं खास दैवत मानलं जायचं. आणि या मूर्तीच्या शरीरावरून जर हात फिरवला तर सप्तस्वर आपल्या कानामध्ये ऐकू येतात. तो चमत्कार आजही वेळापूरला आहे. हेमाडपंत हे यादव राजाचे प्रधान तेव्हाचे इथे होते. आता अजून एक खुलासा याच्यामध्ये असा होतो, की अनेक ठिकाणी आपण ज्या ज्या तीर्थक्षेत्राला जातो त्या त्या तीर्थक्षेत्राला दगडी खांबाचे भव्य मंदिरं आपण पाहतो. त्या दगडीच्या खांबावरच नक्षी कोरलेली असते आणि मग याला लोक म्हणतात की हे हेमाडपंथी मंदिर आहे. हेमाडपंथी म्हणजे नेमकं काय? हेमाडपंथ म्हणजे काय? तो काही पंथ किंवा संप्रदाय नव्हता. हा हेमाडपंत नावाचा यादव राजाचा प्रधान होता आणि त्यानं आपल्या कल्पकतेनं, आपल्या इंजिनियरच्या बुद्धीप्रमाणे, त्याचं स्वतःच्या डोक्यातलं जे स्थापत्य कला होती त्या कलेप्रमाणे हे दगडी कोरीव मंदिर संपूर्ण भारतवर्षामध्ये निर्माण केले आणि म्हणून या मंदिरांना हेमाडपंथी मंदिर असं म्हणतात. हेमाडपंथीचा अपभ्रंश हेमाडपंथी झाला, परंतु तो पंथ नाही किंवा संप्रदाय नाही, तर ते हेमाडपंत नावाचे एक पंतप्रधान होते, यादव राजाचे प्रधान होते आणि त्यांचं ह्या नावानं हेमाडपंथी मंदिर. त्यांनी भारतात आपुल्या शैलीत मंदिरे बहुत बांधिली, म्हणून म्हणूनच लोक अशा मंदिराचे हेमाडपंताचे नाव देती आणि म्हणून लोक अशा मंदिराला हेमाडपंथी मंदिर म्हणतात. म्हणजे हेमाडपंत नावाच्या प्रधानानं आपल्या आधिपत्याखाली, आपल्या मार्गदर्शनाखाली हे मंदिर संपूर्ण भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या देवांचे बांधलेले आहेत. वैशिष्ट्य हे एक देवाच्या मूर्तीचे आज रोजी साचे वेळापुरी. आणि हे देवाच्या मूर्तीचं एक वैशिष्ट्य, हात फिरविता मूर्तीवर कोणी सप्तसुर कानी ऐकू येती. हात फिरविता मूर्तीवर कोणी सप्तसूर कानी ऐकू येती. अशा गावी आज थांबते माऊली, खेळती पाऊली वारकरी. अशा प्रकारे असा पावन आणि पुण्यप्रद अशा प्रकारचा इतिहास असलेलं हे एकचक्र नगर उर्फ वेळापूर हे गाव, या ठिकाणी आज माऊलीचा मुक्काम होतो. रात्रभर जागर होतो, कथा कीर्तन होतात, हे वारकऱ्यांच्या फुगड्या भारुडं होतात, एकमेकांच्या गळाभेटी होतात आणि वेळापूरचा हा सोहळा नयनरम्य सोहळा प्रत्येकजण डोळ्यानं पाहतो. यानंतर उद्या माऊलीची पालखी वेळापूरहून निघाल्यानंतर, पंढरपूरच्या दिशेनं निघाल्यानंतर उद्या अत्यंत सुखद आणि तेवढाच हळवा असा प्रसंग माऊलीच्या वारीमध्ये प्रतिवर्षी होतो आणि तो प्रसंग म्हणजे माऊलीची आणि सोपान देवाची भेट रस्त्यामध्ये होते. हा प्रसंग आपल्याला उद्या या अभंगवाणीतून ऐकायचा आहे, तो आपण नक्कीच उद्या ऐकणार आहोत. तर या ठिकाणी भंडीशेगाव नावाचं जे गाव आहे त्याच्या अलीकडच्या फाट्यावर प्रतिवर्षी सोपान महाराजाची पालखी म्हणजे ज्ञानदेवाचे धाकटे बंधू सोपानदेव यांची पालखी सासवडहून जी निघत असते ती पालखी आणि ज्ञानोबा माऊलीची पालखी दोघांची रस्त्यात भेट होते आणि तो अत्यंत हृदयद्रावक असा सोहळा बंधुभेटीचा वारकरी आपल्या भरल्या डोळ्यानं पाहतात. हा प्रसंग मी उद्याच्या अभंगवाणीमध्ये सांगणार आहे. आणि म्हणून अशा गावी आनंदून जाई वेळापूर गाव, विठ्ठलाचे नाव मुखी घेता. आज मात्र वेळापूर हे गाव आनंदानं माऊलीची सेवा करते. हरिजागर होतो, पंक्ती होतात. उद्याच्या प्रवासी तीन तारखेला दसूर फाट्याला बंधू भेट. उद्या तीन जुलै आहे. तीन जुलै या दिवशी उद्या प्रतिवर्षीप्रमाणे तारखा बदलत असतात, परंतु भेटीचं ठिकाण मात्र बदलत नाही. या ठिकाणी माऊलीच्या पालखीची आणि सोपान देवाच्या पालखीची भेट होईल. तो प्रसंग मी उद्याच्या अभंगवाणीतून वर्णन करणार आहे. तोपर्यंत रामकृष्ण हरी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.